बदलापूर गाव रोडवर एक भीषण अपघात झालेला आहे. हा अपघात जर आपण बघत असाल तर या ठिकाणी दुचाकी आणि रिक्षा यांमध्ये जे हा अपघात झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार असं सांगण्यात येत आहे की दुचाकी स्वार जे आहे या ठिकाणी डायरेक्टली रिक्षाला त्यांनी जे धडक दिलेली आहे आणि दुचाकी स्वार फरार आहे. मात्र जे रिक्षा चालक आहे ते जखमी आहे आणि आता सध्या त्यांचा रुग्णालयामध्ये जे त्यांना दाखल करण्यात आले आणि त्यांच्यावरती पुढील जे उपचार आहेत ते सध्या सुरू आहेत. जर आपण बघत असाल तर आपण या ठिकाणी जी हाल झालेली आहे, सध्या जी दुर्दशा झालेली आहे या गाडीची ती बघू शकता आणि त्याच्यावरून आपल्याला अंदाजा येईल की हा जो अपघात आहे किती मोठा आहे ते. संपूर्ण जी गाडी आहे तिचं पुढचं जे चाक आहे ते पूर्ण निघालेलं आहे आणि हेल्मेट देखील इथे पडलंय. आणि त्यांचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे असं की दुचाकी स्वार फरार झालाय. मात्र बघा, आपल्याला अजूनही माहिती मिळत नाहीये, आपण माहिती घेण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आहे. सकाळच्या सुमारास 8:30च्या सुमारास हा अपघात झाला असं सांगण्यात येत आहे. इथे जरी आपण बघत असाल तर रिक्षा बघा, म्हणजे त्या साईडनी येऊन जे डायरेक्टली दुचाकी स्वार या रिक्षाला त्यांनी धडक दिली असं सांगण्यात आलं. मात्र आता रिक्षा पूर्ण पलटी झाली होती आणि त्यानंतर रिक्षा चालक जो आहे त्याला देखील खूप मार लागलाय आणि ते आता जखमी आहे. रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत अशी माहिती आपल्याला मिळते आहे. तर हा जो अपघात आहे आपण आता बघत असाल बदलापूर गावामध्ये, म्हणजे चिंतामणी चौकात जातानाच आपला जो रस्ता आहे त्याच ठिकाणी जे आहे हा अपघात झालेला आहे आणि आज सकाळच्या सुमारास हा अपघात झालाय. काही माहिती घेऊया आपण, थोडीफार माहिती आहे का दादा? काही माहिती आहे याबद्दल, काय घडलंय?
हा रिक्षावाला मच्छीच्या धंद्यासाठी चालला होता आहे, दोन नवरा बायको. तर हा बाईकवाला रॉंग साईडने आला आणि त्याला धडक दिली त्यांनी. चुकी बाईकवाल्याची आहे म्हणून तो फरार झाला आहे, तो भेटला नाही आणि रिक्षावाल्याला ऍडमिट केलं आहे सह्याद्री हॉस्पिटलमध्ये.
याच्यामध्ये कोणी अजून हे होते मध्ये भाडे होते, त्यांना पण लागलंय बोलतात का काही?
त्याची वाईफ घरवाले, त्याची एकच घरवाली त्याची होती. थोडा थोडा असा लागलाय छोटा थोडा.
तर रॉंग साईडनी जे आहे दुचाकी स्वार येत होता आणि स्पीडमध्ये असल्यामुळे जे इकडून रिक्षा येत असेल आणि त्याचमुळे ही घटना जी आहे सध्या झालेली आहे. या ठिकाणी अपघात झालेला आहे. अपघातांची मालिका ही वारंवार चालू आहे. आपण जर हा अपघात बघत असाल तर अक्षरशः पूर्ण जे आहे त्या साईडने देखील ती रिक्षा आहे ती पूर्ण चेपून गेली आहे, सगळे पार्ट जे आहेत निघलेत आणि पुढे बघा म्हणजे गाडी बघू शकतात आपण, बुलेट आहे ही, अव्हेंजर आहे आणि तरी सुद्धा पूर्ण जे चाक आहे ते निघालेलं आहे. डायरेक्ट पुढचं जे टायर आहे ते पूर्ण टायर निघालंय, नंबर वरून आपण बघत आहात. मात्र खरंच दुचाकी स्वार हे फरार आहेत की नाही याची आपल्यापर्यंत माहिती नाहीये, परंतु इथले जे प्रत्यक्षदर्शी नागरिक आहेत ते असं सांगतायत की दुचाकी स्वार हा फरार झालेला आहे.
आम्ही कंप्लेंट केले.
प्रत्यक्षदर्शी कोणी आहे का?
हा, कोण कोण हा बघितलं, त्यांचे पोळाही बघितलं, कामवाले होते ना तिथे, बघितलं त्याही.
प्रत्यक्षदर्शी कोणी बघितलंय?
हा, आणि हे भगवती हॉस्पिटलमध्ये गेले, थोडी ड्रेसिंग केली आणि तिथून फरार झाले ते दोघे मुलं.
किती जण होते बाईकवर? काही
दोन जण होते, दोन जण होते, दोन जण होते.
दोन तरुण मुलं होते का असे?
हा, दोन्ही मुलं होते, दोन्ही फरार झाले.
रिक्षा कोणाची आहे काय माहिती पडलं का?
ती गावातली सरफराज म्हणून ते मशिदमध्ये बांगी आहेत आणि ते मच्छीचा धंदा लावतात, तर त्यांचं हे होतं विषय.
पोलिसांना कंप्लेंट वगैरे
केले, कंप्लेंट वगैरे केले, पोलीस आहेत ऑलरेडी स्पॉटवर, पोलीस आहेत तिथे हॉस्पिटल.
बाईकवाले येतात बाईक उचलायला.
आणि बाईक ते पलवासाठी आले पण आले ते त्यांची बाईक, तर आम्ही त्यांना थांबवले ते. ते पण हा पलवाला आले ते, तर आम्ही त्यांना थांबवले ते.
कोण त्यांची यांचे घरवाले आले?
ते नातेवाईक कोणतरी आले होते, नातेवाईक आले ते.
ठीक आहे, म्हणजे ते बाईक घ्यायला पण आले होते, परंतु इथले जे नागरिक आहेत ज्यांनी हे बघितलं त्यांनी त्यांना थांबवून ठेवलं. कारण अपघात जर आपण बघत असाल या ठिकाणी नंबर प्लेटही आपण बघतोय आणि जे प्रत्यक्षदर्शी नागरिक आहे ते अशीच माहिती देत आहेत की चुकी जी आहे ती दुचाकी स्वार यांची होती. असं दोन जण, दोन मुलं जे आहेत या गाडीवर होते आणि त्यांनी रॉंग साईडनी गाडी आणली आणि त्यानंतर जे आहे ही गाडीची धडक डायरेक्ट या रिक्षाला लागली. रिक्षा चालक जे आहे ते मच्छीचा व्यवसाय करतात आणि तिकडून जर आपण बघत असाल तर अतिशय भयान असा हा अपघात सध्या झालेला आहे. आपण मागे देखील बघितलं होतं, मोहन ग्रीनवूड साईडला आपण एक व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये आपण बघितलं की असाच एक दुचाकी स्वार जो आहे स्पीडवर कंट्रोल नसल्या कारणाने अतिशय वेगाने गाडी आणली, ती देखील रॉंग साईडने गाडी त्यांनी आणली होती आणि त्यानंतर जे आहे एका महिलेचा हात फ्रॅक्चर झाला होता. म्हणजे अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार घडत जातात. आपण हा रस्ता जर बघत असाल तर मध्ये जे आहे डिवायडर वगैरे लाईन आपल्याला दिसत नाही, मात्र रस्ता मोठा आहे तरी सुद्धा या रस्त्यावरती असे अपघात होतात. बघा या ठिकाणी वैकुंठ धाम त्याच्या अगदी समोर जे आहे तिथेच हा अपघात झाला आणि आता जे आहे रिक्षा चालकावरती पुढील जे उपचार आहेत ते सध्या सुरू आहेत असं सांगितले जात आहे. त्याचबरोबर जो दुचाकी स्वार आहे ते देखील फरार आहे आणि ही जी माहिती आहे ती बदलापूर पश्चिम पोलीस स्थानकापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्याच्यावर देखील पोलीस शोध घेत आहेत अशी माहिती आपल्याला या ठिकाणी या नागरिकांनी दिलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर आपण अपघात बघत असाल तर रिक्षा जी आहे पूर्ण चेपलेली आहे. या ठिकाणी अक्षरशः पार्ट सगळे निघलेत. हा बघा इथे सिलेंडर आहे आणि सीएनजी सिलेंडर आहे आणि या ठिकाणी काही मोठा देखील अपघात जो आहे तो होता होता आपल्याला राहिलेला दिसतोय.
सिलेंडर है. वॉल तुटला असता तर फुटला, पूरा फुटला असता तो. वो अगर निकल जाता तो पूरा फूट जाता था, वो ब्लास्ट हो जाता था. वो थोड़ा सा और उसको लगता था ना तो पूरा फटता था, पूरा फटता था.
तर या ठिकाणी आपण जर बघत असाल तर सीएनजी गॅस सिलेंडर जे ते आपल्याला दिसतंय आणि वॉल जर कधी हा तुटला असता तर या ठिकाणी मोठा स्फोट देखील झाला असता. मग आता या ठिकाणी नेमकी चुकी कोणाची हा खरंच प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. इथे जे काही कामगार आहेत या ठिकाणी काम करतात, आपण त्यांना विचारूया थोडं पुढे जाऊन, त्यांना माहिती आहे का याबद्दल. तेच होते का?
हाँ.
ते जे काम करतायत तेच का? त्यांना विचारूया आपण, काही माहिती आहे का त्यांना असं. तर या ठिकाणी हे जे कामगार आहेत, जे काम करतात, हा लांब आहे. या ठिकाणी हे जे कामगार आहेत, जे काम करतात, तर त्यांनी अशी माहिती दिली आहे की तो जो ऍक्सिडेंट झाला तो त्यांनी प्रत्यक्ष घेऊन या, मग जाऊया. त्यांनी प्रत्यक्षदर्शी जे आहेत लाईव्ह मध्ये बघितलं असं, तर आपण जे त्यांना लाईव्ह मध्ये विचारूया की नेमकं काय घडलं होतं त्या ठिकाणी असं. इथूनच जे रॉंग साईडनी तो दुचाकी स्वार जो आहे तो येत होता आणि इकडून रिक्षा चालक होता असं सांगण्यात आलं. मात्र रिक्षा चालकाला आता सध्या त्याच्यावरती उपचार सुरू आहे. अक्षरशः जी रिक्षा आहे त्या रिक्षाचे जे आहेत पूर्ण पुढचं जे चाक असतं ते पूर्ण पूर्ण एका साईडला जे आहेत रिक्षाचे पार्ट तुटलेले आपल्याला दिसतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे गॅस सिलेंडर होतं, सीएनजी गॅस सिलेंडर, त्याचा जर वॉल तुटला असता तर त्या ठिकाणी मोठा स्फोट देखील झाला असता. मग ज्या वेळेला अशी काही दुचाकी स्वार मोठ्या जोऱ्या स्पीडनी गाडी आणतात किंवा रॉंग साईडनी गाडी आणतात तर मग त्यांच्यावरती काही ऍक्शन घेतली जाईल का आता, किंवा याच्यामध्ये नेमकी चुकी कोणाची होती ते देखील आता पाहणं अतिशय गरजेचं ठरणार आहे. कारण हा रस्ता आपण बघत असाल, मोठा रस्ता आहे, प्रशस्त रस्ता आहे. या रस्त्यावरती कुठेही खड्डे वगैरे देखील आपल्याला दिसत नाही. मात्र त्या साईडला थोडंसं वळण आहे, मग म्हणून हा अपघात झाला असेल का? आपण इथे जे कामगार आहेत त्यांनी बघितलंय म्हणतात, बघू आपण त्यांना विचारूया. तो ऍक्सिडेंट बघितला का तुम्ही? काय झालं ते माहिती द्याल का थोडी? तिथे जो ऍक्सिडेंट झाला ना आता, तो बघितला का तुम्ही? कोणी आम्हाला माहिती द्या ना थोडी.
नाही नाही,
बघितलाय का तुम्ही?
मी इथेच होतो तेव्हा ॲक्सिडेंट झाला ना, तेव्हा मी कामावर होतो.
हा हा, कामावर होता. म्हणजे नेमकं काय झालं फक्त तेवढं सांगा ना आम्हाला. काय होणार नाही तुम्हाला, फक्त सांगा काय झालं ते.
काय आपल्याला माहितच नाही ना तिथे.
ऍक्सिडेंट झाला तेव्हा तुम्ही होतात नाही ते?
नाही, इथं होतो मी.
हा, म्हणजे काय झालं ते सांगाल का जरा, तुम्हाला माहिती पडलं का काय झालं?
आपल्याला काहीच माहित नाही.
ठीक आहे. ऍक्च्युली हे बोलणार होते पण झालं असं की त्या साईडला फिरवा ना जरा. ते जे दादा आहेत त्यांनी त्यांना सांगितलं की काहीच बोलू नको असं. चला तर मग आपण जाऊया आता. ज्या वेळेला असं काही होतं त्यावेळेला लोक पण दहशत जी आहे त्यांच्या मनामध्ये घाबरतात ते आणि बोलायला जे पुढे येत नाही. परंतु अशाच कारणामुळे जे आता सीसीटीव्ही कॅमेरा प्रत्येक ठिकाणी पाहिजे, जेणेकरून कोणाची चुकी आहे, काय चुकी आहे हे समजेल. हा, कोणाची चुकी आहे, काय आहे हे समजेल जेणेकरून. तर जर रॉंग साईडनी खरंच तो दुचाकी स्वार येत असेल तर आता त्यांच्यावर देखील काही ऍक्शन घेतली जाईल का, किंवा जे काही रिक्षा चालक आहे त्यांचे सुद्धा आपण जर बघत असाल तर ते जखमी आहेत असं सांगितलं जात आहे आणि त्यांच्यावरती उपचार सध्या सुरू आहेत. तर मग आता या सगळ्यांना जबाबदार कोण? रॉंग साईडनी येणारे जे काही दुचाकी स्वार असतात, स्पीड कंट्रोल नसणारे दुचाकी स्वार असतात ते, की दुसरं कोणी, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे.
या ठिकाणी पूर्ण जी पहिली नंबर देखील आपण रिक्षाचा जो आहे तो बघूया आता, म्हणजे जेणेकरून कोणाची रिक्षा आहे, काय आहे याचा तपास जो आहे घेता येईल. मात्र दुचाकी स्वार जो आहे त्यांची दुचाकी नेण्यासाठी घरातून देखील त्यांचे काही नातेवाईक आले होते असं सांगितलं गेलं आपल्याला. मात्र इथे जे काही नागरिक जमलेत तर त्यांनी ती दुचाकी त्यांना नेऊ दिली नाही. त्याच ठिकाणी अपघात जे आहे, अपघातांची मालिका कमी होण्यासाठी आता स्पीडवरती कंट्रोल केला जाईल की नाही. दुचाकी स्वार जे कशाही पद्धतीने गाडी चालवतात आणि दुसऱ्यांचाही जीव धोक्यात घालतात आणि स्वतःचाही जीव धोक्यात घालतात, त्यांच्यावरती काही ऍक्शन होईल की नाही, खरंच हा आता मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. आपण बघत असाल या ठिकाणी सीएनजी सिलेंडर आहे, गॅस सिलेंडर आहे आणि हा वॉल जो आहे तुटता तुटता राहिलाय. हा वॉल जर तुटला असता तर खूप मोठा स्फोट या ठिकाणी झाला असता, भीषण अपघात झाला असता. आणि असं सांगितलं गेलं की ती जी गाडी आहे, ही जी दुचाकी आहे, ही डायरेक्टली येऊन रॉंग साईडनी या रिक्षाला त्यांनी जे धडक दिली. असं गाडीची सुद्धा जर आपण अवस्था बघत असाल तर अतिशय बिकट अवस्था आहे. म्हणजे पूर्ण अक्षरशः पहिलं जे चाक होतं, टायर होतं, ते गाडीपासून वेगळं झालंय आणि पार्ट पार्ट झालेत सगळे. रिक्षाचा नंबर घेतला. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. यानंतर आता अशा अपघातांची मालिका कमी करण्यासाठी खरंच पोलीस प्रशासन असू द्या नाहीतर वाहतूक विभाग असू द्या, याच्यावरती काही उपाययोजना करणार आहेत की नाही हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. सीसीटीव्ही कॅमेरा प्रत्येक ठिकाणी पाहिजे, जेणेकरून कोणाची चुकी आहे हे लवकरात लवकर स्पष्ट होईल.